ब्राउझ रॅप आणि क्लिक रॅप करार. वेबसाइट्स आणि सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्मवर वापरकर्त्यांशी कायदेशीर करार स्थापित करण्यासाठी ब्राउझ रॅप आणि क्लिक रॅप हे दोन प्रकारचे ऑनलाईन करार सामान्यतः वापरले जातात. ब्राउझ रॅप करार, ब्राउझ रॅप एग्रीमेंट्स. व्याख्या. ब्राउझ रॅप करार म्हणजे सेवा अटी किंवा गोपनीयता धोरणे, जी सहसा वेबपेजच्या तळाशी असलेल्या हायपरलिंकद्वारे उपलब्ध असतात. वापरकर्त्यांना अटी मान्य करण्यासाठी कोणतीही स्पष्ट कृती, जसे की चेकबॉक्सवर क्लिक करणे, करण्याची गरज नसते. कसे कार्य करते? वापरकर्त्याने वेबसाईट किंवा सेवा वापरणे सुरू ठेवले की त्यांनी त्या अटी मान्य केल्या आहेत असे गृहीत धरले जाते, जरी त्यांनी त्या वाचल्या नसल्या तरीही. कार्यान्वयनयोग्यता, एन्फोर्सेबिलिटी. ब्राउझरॅप करार न्यायालयात अंमलबजावणीसाठी तुलनेने कमी विश्वासार्ह मानले जातात, कारण त्यामध्ये स्पष्ट वापरकर्ता संमती घेतली जात नाही. न्यायालय सहसा या अटींबद्दल वापरकर्त्याला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे माहिती मिळाल्याचा पुरावा शोधतात. उदाहरण, एका वेबसाईटच्या तळटीपमध्ये हे संकेतस्थळ वापरून तुम्ही आमच्या सेवा अटींना सहमती देता असे लिहिलेले असते आणि त्या अटींच्या पृष्ठावर जाण्यासाठी एक लिंक दिलेली असते.
क्लिकरॅप करार, क्लिकरॅप एग्रीमेंट्स. व्याख्या. क्लिकरॅप करार वापरकर्त्यांना विशिष्ट कृती करण्यास भाग पाडतात, जसे की चेकबॉक्सवर क्लिक करणे किंवा मी सहमत आहे या बटनावर क्लिक करणे, जेणेकरून त्यांनी अटी व शर्ती मान्य केल्या आहेत हे स्पष्ट होईल. कसे कार्य करते? सेवा किंवा सॉफ्टवेअर वापरण्यापूर्वी वापरकर्त्याने अटी मान्य केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. कार्यान्वयनयोग्यता, एन्फोर्सेबिलिटी. क्लिकरॅप करार न्यायालयात अधिक अंमलबजावणीस पात्र असतात, कारण ते स्पष्ट पुरावा देतात की वापरकर्त्याला अटींची जाणीव होती आणि त्यांनी त्यांना मान्य केले. उदाहरण, सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन दरम्यान एक पॉपअप दिसतो ज्यामध्ये मी अटी व शर्तींना सहमती देतो असे लिहिलेले असते आणि पुढे जाण्यासाठी वापरकर्त्याला त्या चेकबॉक्सवर क्लिक करणे आवश्यक असते.